सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे बांधकाम मंत्री असताना त्यांच्याकडे पाठपुरावा करून मनोरपासून भिवंडीपर्यंत हा वाडा रोड आहे, हा आपण कॉन्क्रिटीकरणाचा सँक्शन करून घेतला. त्याचं टेंडर झालं, त्याची वर्क ऑर्डर झाली आणि वर्क ऑर्डर झाल्यानंतर कुडूसला, वाडा तालुक्यातल्या कुडूसला सन्माननीय रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते ह्या कामाचं भूमिपूजन केलं. आता पैसे आणले म्हणजे काय, काम मंजूर नसेल त्याला आणू शकतो ना, मंजूर कामाला पैसे कसे आणले? हे तर तेव्हाच मंजूर आहे. मग ह्याच्यातली गोमाशी जनतेला मामा कसा बनवायचा हे तुम्हाला मी सांगतो. हे काम ईगल कन्स्ट्रक्शन कंपनीला लागलं. ईगल कन्स्ट्रक्शन कंपनीने पालघर जिल्ह्यातल्या पोर्शनमध्ये काम केलं, त्यांचं पेमेंट मिळत नव्हतं म्हणून त्यांनी काम बंद केलं. राज्य सरकारने ह्या रस्त्याची गरज लक्षात घेऊन, जनतेचा त्रास लक्षात घेऊन सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले ह्यांनी असे अनेक महाराष्ट्रातले जे रस्ते आहेत ज्याची कामं झालेत, पण ठेकेदाराला पैसे दिले नाहीत म्हणून त्यांनी कामं बंद करून ठेवलेत, अर्धवट कामं आहेत, असे महाराष्ट्रातल्या 21 रस्त्यांना केलेल्या कामाचं बिल अदा करण्यासाठी पैसे दिले. त्याच्यातला हा वाडा भिवंडी रस्ता आहे. त्या केलेल्या कामाचं ठेकेदाराचं बिल अदा करण्यासाठी बांधकाम खात्याकडनं आलेला हा निधी आहे, त्याचंही क्रेडिट घेऊन टाकलं. आता आलं म्हणजे काय 135 कोटीचं वेगळं नव्याने काम होणार आहे का? जे काम मी मंजूर केलंय रवींद्र चव्हाणांच्या माध्यमातून, त्याच कामाच्या झालेल्या कामाचं हे पैसे बिल देण्यासाठी आलेले पैसे आहेत. म्हणजे जनतेची दिशाभूल कशी करायची तर अशी, म्हणजे काही करू शकतो माणूस, कसलीही पोस्ट टाकून क्रेडिट घेण्याच्या मागे लागलेले असे लोकप्रतिनिधी आहेत ना, त्यांच्यापासून जनतेने सावध राहिलं पाहिजे.